नमस्कार, मी जयश्री आणि फूडी जयश्री या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला शेवयाची खिचडी दाखवणार आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या शेवयाच्या खिचडीमध्ये एक एक शेवई सुटसुटीत झाली आहे, अजिबात चिखल झालेला नाही आहे. असेच सुटसुटीत शेवयाची खिचडी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी घेतले. आता हे पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि लगेचच आपण यामध्ये शेवया टाकणार आहोत. इथे मी बारीक शेवया घेतल्यात, जर तुमच्याकडे मोठे शेवया अवेलेबल असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता. आता या शेवया लगेचच पाण्यामध्ये टाकायच्या. एरवी आपण काय करतो, शेवया तुपामध्ये भाजून घेतो आणि मग फोडणीच्या पाण्यामध्ये टाकतो. पण आज मी काय करणार आहे, आधी शेवया उकडून घेणार आहे आणि मग त्याला फोडणी टाकणार आहे. शेवया घातल्यानंतर आता या पाण्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आणि लक्षात ठेवा, या पाण्याला एक उकळी आल्याबरोबर लगेचच आपल्याला या शेवया पाण्यातून काढायच्या, नाहीतर जास्त वेळ जर पाण्यात ठेवलं तर ते ओव्हरकुक होईल, नाहीतर एकमेकांना चिटकून बसतील. तुम्ही पाहू शकता पाण्याला हलकीशी उकळी येत आहे. आता आपण या शेवया शिजल्यात का नाही हे एकदा चेक करूया. तुम्ही पाहू शकता शेवया छान शिजल्या आहेत. आता हे आपण एका मोठ्या चाळणीमध्ये काढून घेऊया. आता मी एक पॅन घेतलाय, त्यामध्ये एक मोठा चमचा तूप घ्यायचा आहे किंवा जेवढं तुम्ही फोडणीसाठी तेल वापरता तेवढं तूप घेतलं तरी सुद्धा चालेल आणि तुपाऐवजी तेल सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल. आता या तुपामध्ये मी शेंगदाणे आणि काही काजूचे तुकडे तळून घेणार आहे. आता आपले शेंगदाणे आणि काजू छान तळले गेलेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये थोडंसं तेल किंवा तूप ॲड करून यामध्ये मी एक चमचा मोहरी घालते. त्यानंतर सोबतच अर्धा चमचा जिरे घालते. आता हे जिरे आणि मोहरी छान तडतडली की लगेचच यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि त्यासोबतच दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं सुद्धा घालते. हा कांदा आपल्याला छान मंद गॅसवर परतून घ्यायचा आहे.
कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये लसूण आणि अद्रक बारीक वाटून घालते. या ठिकाणी तुम्ही पेस्ट सुद्धा वापरू शकता किंवा बारीक कट करून सुद्धा वापरू शकता, पण आलं आणि लसूण नक्की घाला, यामुळे आपल्या शेवयाच्या खिचडीला खूप छान टेस्ट येते. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो इथे घालते. त्याचबरोबर शिमला मिरची सुद्धा बारीक कट करून घेतली होती ती घालते. या ठिकाणी तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही यात त्यासुद्धा ॲड करू शकता. आता हे मी एक मिनिटभर परतून घेणार आहे, कारण या ठिकाणी मी शिमला मिरची जास्त तळून किंवा शिजवून घेणार नाही आहे. ती थोडीशी कच्ची असेल तर ती या शेवयाच्या खिचडीमध्ये खूप छान लागते. सर्व भाज्या छान परतल्या गेल्यात. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते, त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. ही शेवयाची खिचडी बनवायला खूप सोपी आहे, यामध्ये खूप तामझाम करायची गरज नाही आहे, त्याशिवाय पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग आता आपण शिजवून घेतलेल्या आणि चाळणीमध्ये काढून घेतलेल्या शेवया यामध्ये घालायचे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल प्रत्येक शेवई सुटसुटीत झाली आहे, एकमेकाला अजिबात चिकटली गेलेली नाही आहे. सोबतच आपण तळून घेतलेले काजू आणि शेंगदाणे सुद्धा यामध्ये घालायचे. आणि आता अगदी हलक्या हाताने या शेवया या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त दाबून करायची गरज नाही, नाहीतर शेवया तुटल्या जातील. तुम्ही पाहू शकता रंग अगदी सुरेख आलाय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाजारातल्या मॅगीपेक्षा ही शेवयाची खिचडी खूप पौष्टिक असणार आहे. यामध्ये मी अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकली आहे, यामुळे सुद्धा या खिचडीची टेस्ट खूप छान येते. अर्थात ही शेवयाची खिचडी बाजारातल्या मॅगीसारखी दोन मिनिटात बनत नाही, पण बाजारातल्या मॅगीला मागे जरूर पाडू शकते, हेल्थमध्ये सुद्धा आणि टेस्टमध्ये सुद्धा. ही शेवयाची खिचडी तुम्ही लहान मुलांना देऊन बघा, त्यांना खूप आवडेल. बाजारातली मॅगीसुद्धा ते मागणार नाहीत. आता हे आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता या खिचडीमध्ये प्रत्येक शेवाईचा तार सुटसुटीत दिसतोय, अगदी एकमेकाला कुठेच चिटकला नाही आहे. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमधून सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज अजिबात विसरू नका. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त गरम गरम असतानाच खाऊन टाकायचा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.